नमस्कार, आपण पाहतात Garudzep News, आवाज लोकशाहीचा. आयुष्यात सगळ्यात पवित्र नाते म्हणजे मैत्री. आज जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय मैत्री दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. याच निमित्ताने एक हात मैत्रीचा ही संकल्पना मनी धरून श्री पंचकृष्ण गोकुळ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर यांनी शहरातील बाबासाई एड्सग्रस्त मुलामुलींचे बालगृह येथे हा मैत्री दिवस साजरा केला. समाजाच्या मैत्रीपूर्ण संबंधापासून लांब लोटल्या गेलेल्या या मुलांना दोन दोन टी शर्ट व अन्नदान वाटप करून त्यांच्या जीवनात एक आनंद फुलवण्याचा प्रयत्न केला गेला. या प्रसंगी प्रमुख अतिथी श्रीमान लेखराज भैया जयस्वाल, सौ छायादास मॅडम ह्या होत्या. तसेच संस्थेचे अध्यक्ष सौ प्रगती बागुल, उपाध्यक्ष सौ माधुरी राऊत, सदस्य सौ सोनाली डोळे, वैजनाथ घणगाव, राजूभाऊ खरात, उद्धव मगरे, सौ सुप्रिया शिंदे, विशाल बिंदवाल आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास लाभलेले प्रमुख पाहुण्या सौ छायादास या आपल्या जिव्हाळा नर्सिंग ब्युरोच्या माध्यमातून असे अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात.
मी श्री पंचकृष्ण गोकुळ बहुउद्देशीय सेवा संस्थेची अध्यक्ष प्रगती बागुल बोलते. मी बाबासाहेब एड्रेस मुला मुलींचे बाल बाल बालगृह.
जो पल बनाए जिंदगी को खास, या जो शेयर करने हो सिर्फ अपनों के साथ. सर मायूसी अलविदा, शुक्रिया सब.